विकत मिळणाऱ्या दोन प्लेटच्या भावामध्ये अगदी कुटुंबातील सगळ्या जणांसाठी पोटभर होतील एवढे घरच्या घरी गोबीचे मंचुरियन तुम्ही घरी करू शकता. हे कसे करायचे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बाहेरून छान कुरकुरीत, आतून छान सॉफ्ट शिजलेले आणि इथे तुम्ही बघू शकता आज आपण बाहेर विकत मिळतात असे घरच्या घरी अगदी गोबीचे मंचुरियन साध्या सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी काय वापरायचं हे पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण मंचुरियनच्या व्हिडिओला करूया सुरुवात. आता मी इथं एक गोबी घेतलेला आहे आणि अंदाजे साडेतीनशे ते चारशे ग्रॅमचा हा गोबी आहे. तर एवढ्या गोबीचे मी आज मंचुरियन करणार आहे. तर हा गोबी कट करताना आपल्याला एकदम बारीक असा कट करायचा किंवा मग तुम्ही किसनीने, मोठ्या आकाराची जर किसनी असेल तर तिने किसून पण घेऊ शकता. तर हा गोबी आता मी कट करून घेणार आहे. तर हा गोबी जमेल इतका बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कट करताना गोबी कधीही उभा आणि आडवा कट करायचा, यामुळे छान बारीक असा कट केला जातो. तर मी व्हिडिओत आता दाखवत आहे, आपण एकदम बारीक असा गोबी कट करून घ्यायचा, यामुळे बॉल आपले खूप छान येतात आणि बारीक कट केल्यामुळे मैद्याचा वापरही अगदी कमीत कमी होतो. त्यामुळे आता हा गोबी आपण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. आता याच प्रकारे मी माझा सर्व गोबी इथं कट करून घेते, तुम्ही व्हिडिओत बघू शकता. या प्रकारे जर तुम्हाला बारीक कट करता येत असेल तर या प्रकारे करा किंवा मग किसनीच्या साहाय्याने तुम्ही किसून पण घेऊ शकता. तर आता मी सर्व याच प्रकारे सर्व गोबी कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी इथं पूर्ण गोबी हाय आहे हा पूर्ण कट करून घेतलेला आहे आणि अगदी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता या गोबीवर आपल्याला घालून घ्यायचं आहे ते म्हणजे मीठ. मीठ घालायचं. आता मीठ चवीनुसार घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनटं हा असाच राहू द्यायचं. दहा मिनटात याला पाणी सुटायला लागतं मिठामुळे. तर हे पाणी आपण थोडं पिळून घेणार आहोत, कारण की यामुळं मैदा अगदी कमी लागतो आणि हे पाणी निघाल्यामुळे एकदम आपला जो कणिक आपण जेव्हा मैदा घालून वळतो ते एकदम मऊ अशी पडत नाही. तर हे पाणी नंतर आपल्याला गरज जर लागली तर वापरायचं आहे. तर मी पूर्ण याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण यामध्ये घालूया हे म्हणजे साहित्य. तर मी यामध्ये बारीक एक कट केलेला मोठा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मी यामध्येच थोडेसे गाजर किसून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे पण तुम्हाला आवडत असतील किंवा मुलं आवडीनं खात असतील ते व्हेजिटेबल टाकू शकता. चवीनुसार आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट.
तर मी अर्धा चम्मच इथं लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर मंचुरियनला खूप छान कलर यावा यासाठी मी इथं सोया सॉस वापरलेला आहे. आणि आता मी इथं वापरत आहे अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर. तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी काय वापरायचं हे पण मी सांगते. त्याचबरोबर मी इथं घेतलेला आहे एक कप मोठा भरून मैदा आणि चवीपुरतं मीठ. आता हे कणिक छान मळून घ्यायचं आणि कणिक आपल्याला गरज वाटली तरच पाणी घालायचं, कारण गोबीला भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही आपल्याकडे जे जाडे दगडी पोहे असतात ते मिक्सरला फिरून त्याचं पण पावडर इथं करून टाकू शकता, तेही अगदी कॉर्नफ्लॉवरचंच काम करतं. तर आता हे एकदम छान कणिक अशी घट्टसर आपल्याला मळून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याची गरज लागणार नाही. जर तुम्हाला खूप सुकं वाटत असेल तर तुम्ही तेच गोबीचं पाणी अगदी शिंपडा मारून घेऊ शकता, खूप जास्त इथं अजिबात घेण्याची गरज नाही. आता आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण बॉल्स बनवू शकतो. तुम्हाला मंचुरियन बॉलचा जो पण आकार आवडत असेल, लहान किंवा मोठा, तो तुम्ही इथं बनवू शकता. पण सहसा मीडियम साईज बनवल्यानंतर हे छान फ्राय होतात तेलामध्ये. तर मीडियम साईज मी इथं बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता या आकाराचे आता मी पूर्ण बॉल्स इथं रेडी करून घेते. तर आता हे माझे पूर्ण बॉल्स इथं रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी कढईत तेल ठेवलेलं आहे, ते कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आणि आता एक एक करून आपल्याला हे बॉल्स त्या कढईमध्ये फ्राय होण्यासाठी टाकून द्यायचे आहेत. तर लक्षात असू द्या, बॉल्स टाकल्यानंतर याला अजिबात टच करायचं नाही, कारण हे एकमेकाला अजिबात चिपकत नसतात, त्यामुळे याला हलवण्याची अजिबात गरज नाही आहे. तर बॉल पटापट इथं टाकून घ्यायचे, जेवढे पण आपल्या तेलामध्ये ॲडजस्ट होतील तेवढे यामध्ये टाकून घ्यायचे. आणि टाकून झाल्यानंतर अगदी याला छान रंग येतो. तर रंग असा चेंज झाल्यानंतर याला फक्त थोडंसं उलटपालट करून परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर गॅसची आच मोठी करायची आणि छान याला फ्राय होऊ द्यायचं आतपर्यंत. अगदी छान असे फ्राय झाल्यानंतर बॉल्स खूप छान कलर येतो. तर कलर बदलल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आपले बॉल्स इथं फ्राय झालेले आहे. गोल्डन रंग आला की याला पूर्ण तेलामधून काढून घ्यायचं. आणि जी आपली दुसरी साईडला बॅच राहिली होती ती पण मी त्याच कढईमध्ये सारख्याच याच्यात तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आपले बॉल्स इथं रेडी झालेले आहे मंचुरियन गोबीचे. तर आता मी पूर्ण बॉल्स इथं तळून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता एका पत्ता गोबीमध्ये अगदी छान असे आपले मंचुरियन बॉल इथं रेडी झालेले आहेत. अगदी बाहेरून कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट असे आपले बॉल रेडी होतात. तर त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं मी तेल ठेवलेलं आहे. तर मी रस्सेवाले मंचुरियन इथं आज बनवणार आहे. तर त्यामध्ये मी कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जर हिरवी मिरची आवडत नसेल तर स्किप पण करू शकता. मी कांदा आणि लसूण छान फ्राय झाला की यामध्ये आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून याचं छान लिक्विड तयार करून घ्यायचं. यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे तिला खूप छान थिकनेस येईल. तर त्याचबरोबर आता मी इथं रेड चिली सॉस घातलेला आहे एक छोटी नैवेद्याची वाटी भरून. तर तुमच्यावर आहे की तुम्हाला कितपत यामध्ये रस्सा हवा आहे. तर त्याचबरोबर मी इथं टोमॅटो सॉस घातलेला आहे एक छोटी वाटी भरून. त्याचबरोबर आता मी इथं दोन ते तीन ग्लास पाणी ॲड करणार आहे, कारण मी एका मोठ्या गोबीचे मंचुरियन बनवत आहे. पूर्ण आपल्या कुटुंबातील सगळे जणांचा पोटभर नाश्ता होईल एवढे मंचुरियन इथं रेडी होतात. त्याचबरोबर मी आता इथं सोया सॉस वापरलेला आहे. तर मी इथं भरपूर असं ग्रेव्ही करणार आहे, त्यामुळं मी इथं दोन ते अडीच ग्लास पाणी वापरलेले आहे एका मोठ्या पत्तागोबीसाठी. आणि आपल्या ग्रेव्हीला अजून छान रंग यावा म्हणून मी इथं विकतचा एक मसाला भेटतो, मंचुरियन मसाला, ते पण इथं ॲड केलेला आहे. ते पण मसाला खूप छान असतो. जर तुमच्याकडे कुठलंच सामान नसेल तर तुम्ही हाच मसाला वापरून अगदी मंचुरियन घरच्या घरी बनवू शकता. अजिबात काहीही ॲड करायची गरज नसतं. तर मी इथं जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, त्यामुळं मी सगळं सामान ॲड केलेलं आहे. आता छान आपले बॉल्स जे आपण साईडला तळून ठेवले होते ते यामध्ये ॲड करायचे. आणि मुलांना एवढे हे मंचुरियन आवडतात की माझी मुलंसुद्धा किचनमध्ये आज मला मदत करत आहेत. तर मुलांना अगदी असे पदार्थ खायला खूप आवडतात आणि अगदी भरपूर प्रमाणात मुलं हे आवडीने खातात. तर माझा मुलगा पण मला मदत करत आहे हे बॉल्स टाकण्यासाठी. हे मंचुरियन लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडत असतात. गरमागरम अतिशय छान लागतात. तर एकच उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे आपले मंचुरियन इथं रेडी झालेले आहे आणि मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मंचुरियन गरमागरम अतिशय छान लागतात. तर तुम्ही याला असेही खाऊ शकता किंवा मग कांदा टाकून किंवा स्प्रिंग अनियन टाकून सुद्धा हे अगदी आकर्षक दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आणि अगदी कमी खर्चात हे मंचुरियन घरच्या घरी रेडी होतात. विकत मिळणाऱ्या दोन प्लेटच्या भावामध्ये अगदी कुटुंबातील सगळ्यांचा पोटभर नाश्ता होईल आणि मनसोक्त खातील एवढे गोबीचे मंचुरियन अगदी आपण घरच्या घरी रेडी करू शकतो. तर तुम्ही बघू शकता किती छान आपले घरच्या घरी मंचुरियन इथं रेडी झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व ज्योतिष रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त जणांना नक्की शेअर करा. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे आपले मंचुरियन इथं रेडी झालेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.